मिरजेत थाटामाटात गौराईचं आगमन, महिलांनी धरला झिम्मा फुगडीचा फेर. मिरजेमध्ये आज मोठ्या थाटामाटात गौराईचं आगमन झालं. आपल्या लाडक्या गौराईला आपल्या घरी प्रतिष्ठापित करण्यासाठी महिलांनी गौराईचं थाटामाटात स्वागत केलं.
सकाळी सुवासिनी महिलांनी कृष्णा नदी काठावर गौराईचं पूजन करत तिथे झिम्मा फुगडीचा फेर धरला. आली गवर आली सोन पावलानी आली म्हणत महिला गौराईच्या आगमनात मग्न झालेल्या दिसून आल्या. नदीवरून वाजत गाजत अनेक महिलांनी आपापल्या घरी गौराईची प्रतिष्ठापना केली. पुढील 2 दिवस घरोघरी या गौराईची मनोभावे पूजा अर्चा करून गौराईचा पाहुणचार केला जातो. आज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर उद्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गौराईचा पाहुणचार केला जातो. त्याचबरोबर गौराई घरी आल्यानंतर तिला प्रसन्न वाटावे म्हणून तिच्या समोर गौराईची गीते सादर करीत महिला झिम्मा फुगडी खेळतात. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.